shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला पहिले मान आहे. साक्षात महादेवांनी गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय असण्याचं वरदान दिलं होतं. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक उपवास करतो आणि त्याचबरोबर जे गणपती बाप्पांना जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. चतुर्थी महिन्यातून दोनदा येते. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची तर आपल्याला पूजा करायचीच करायची आहे, पण चंद्रदेवांची पूजा केल्यानंतरच ह्या व्रताची सांगता केली जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच जे आपल्याला आजच्या दिवशी जेवढी जास्त गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे, पूजा करायची, आराधना करायची आणि त्याचबरोबर आज काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर ही एक वस्तू फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणींपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आपल्याला आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे संपत्तीचे देवता आहेत आणि म्हणूनच जे आपल्याला गणपती बाप्पांची आजच्या दिवशी जेवढी जास्त पूजा करता येईल, सेवा करता येईल, आराधना करता येईल तेवढी जास्त आपल्याला सेवाही करायची आहे. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. जसं गणपती बाप्पांना झेंडूची फुलं आवडतात, गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं आवडतात, गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना जे आपल्याला नैवेद्यामध्ये मोदकाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आणि संध्याकाळी जे आपल्याला आरती करायची आणि त्यानंतर जे चंद्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची, चंद्राची पूजा केल्यानंतरच हे व्रत पूर्ण मानलं जातं. तर ह्या रीतीने आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची जेवढी जास्त सेवा होईल तेवढी आपल्याला करायची आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. बघा, तुम्ही पाहिलं असेल, आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास हा लक्षात राहत नाही किंवा आपल्या व्यवसायामध्ये आपण खूप कष्ट घेतो, मेहनत घेतो, पण मनासारखं आपल्याला त्याच्यामध्ये फायदा हा मिळत नाही आहे, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही आहे किंवा पैसा तर आपल्या घरामध्ये येतो आहे पण आलेली लक्ष्मी स्थिर होत नाही आहे. तर ही ज्या समस्या आहेत त्या का उद्भवतात? तर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, जसं की आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, त्यामुळे सुद्धा की आपले ग्रह काही चांगले नसतील त्यामुळे सुद्धा काही दोष आपल्याला निर्माण हे होत असतात. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये भांडणं होतात आणि भांडणं झाल्यानंतर आपण अपशब्द वापरतो, वाईट बोलतो आणि असं म्हटलं जातं वास्तूमध्ये आपण चांगलं बोललं तर चांगलं होतं आणि वाईट बोललं तर वास्तू तथास्तू म्हणते, म्हणजे चांगल्याला पण ती तथास्तू म्हणते आणि वाईटला पण चा तथास्तू म्हणते. म्हणून म्हटलं जातं की कधीही आपल्या वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट शब्द वापरू नये. आणि ही जी नकारात्मकता आहे किंवा हे जे दोष निर्माण झालेले असतात ते इतके वाढतात, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. जसं घरामध्ये आजारपण येत आहे, भांडणं होत आहेत, पैसा स्थिर राहत नाही आहे, कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला आपल्या मुलांना यश नाही मिळत आहे. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. तर ह्या उपायाकरता आपल्याला थोडेसे काळे तीळ लागणार आहेत, त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला जे आहे पाच लवंगा लागणार आहेत आणि पाच हिरव्या वेलची लागणार आहेत. ज्या आपण लवंगा आणि वेलची घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. त्याचबरोबर आपल्याला सात जे आहेत त्या लाल मिरच्या लागणार, देठासकट आपल्याला सात लाल मिरच्या ह्या लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी लागणार आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरीही चालणार. तर ह्या सर्व वस्तू म्हणजे थोडेसे काळे तीळ, त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ, सात लाल मिरच्या देठासकट, थोडीशी मोहरी, त्याचबरोबर पाच लवंगा आणि पाच वेलची, ह्या सर्व वस्तू आपल्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. ह्या संकष्टीला जेवढं जास्त आपल्या मुलांकरता उपाय करता येतील तेवढे आपल्याला करायचे आहेत. आणि म्हणूनच जे आहे ह्या सर्व वस्तू ज्या आपण घेतलेल्या आहेत त्या आपल्या घरातल्या प्रत्येक मुलावरनं सात वेळा ओवाळायच्या आहेत. म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ह्या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत. ह्या वस्तू आपल्या मुलांवरनं तर ओवाळून घ्यायच्याच आहेत, पण आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील प्रत्येकावरनं जे आहे डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ह्या वस्तू ओवाळायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामधनं ह्या वस्तू फिरवून घ्यायच्या आहेत. फिरवताना आपल्याला ओम विघ्न हरताय नमः, ओम विघ्न हरताय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करत करत आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामधनं ही वस्तू फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही वस्तू जी आहेत म्हणजे ह्या ज्या वस्तू आहेत आपल्या प्लेटमध्ये घेतलेल्या किंवा तुम्ही हातामध्ये घेतलेल्या असतील तर ह्या घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आणि मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ह्या ओवाळून टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर जे ह्या वस्तू पुन्हा आपल्या घरात घेऊन यायच्या नाहीत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, वाईट शक्ती, जे पण दारिद्र्य आहे ते आपण घराच्या बाहेर काढलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू घेऊन जाऊन दक्षिण दिशेला आपल्या घरापासून थोड्याशा लांब फेकून द्यायच्या आहेत आणि फेकून दिल्यानंतर आपल्याला परत मागे वळून पाहायचं नाही आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला हा उपाय करताना कोणाशीही बोलायचं नाही किंवा आपल्याला कोणी टोकणार नाही ह्याची आपल्याला काळजीही घ्यायची आहे. कारण आपण कोणताही उपाय करताना तो गुपचूप केला तर त्याचा प्रभाव हा जास्त पटीने पडत असतो. आणि हा उपाय करून झाल्यानंतर घरी आल्यावर आपल्याला आपला हात पाय स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा गणपती बाप्पांसमोर बसून आपल्याला त्यांना आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य, सर्व दोष नष्ट करण्याकरता प्रार्थना करायची आहे. अशा रीतीने हा आपल्याला उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही करून तर बघा, तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. कारण जेवढ्या पण वस्तू आपण ह्या वापरल्या त्या उपायाकरता त्या आपल्या जीवनामध्ये असणारे दारिद्र्य नष्ट करण्याचं काम हे करत असतं. आपल्यामधले असणारे नकारात्मकता दोष नष्ट करण्याचे काम हे करत असतात. म्हणूनच हा उपाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.